हिवाळ्याची सुरुवात झालेली आहे, थंडी मस्त पडले, त्यानिमित्ताने आपल्याला काही गरम पदार्थ खाल्ले पाहिजेत, म्हणजेच शरीराला उष्णता मिळेल आणि पौष्टिक असे आपल्याला पदार्थ खायला हवेत. त्यासाठी आज आपण अळशीचे लाडू बनवूयात. अळशीचे लाडू म्हणजेच फ्लॅक्ससीड फायबरयुक्त, ओमेगा थ्री युक्त असे लाडू आहेत, अत्यंत गुणकारी आणि फायदेशीर. नमस्कार, मी सुवर्णा पाटील, Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आज अळशीचे लाडू बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतले ते पाहूयात. अळशीचे लाडू बनवण्यासाठी इथे आपण अळशी घेतलेली आहे, बघू शकता, याला फ्लॅक्ससीड असंही बोलतात. अत्यंत गुणकारी अशी अळशी असते. इथे अळशी आपण ह्या वाटीच्या प्रमाणात, म्हणजे ही छोटी वाटी आहे, या वाटीच्या प्रमाणात तीन वाट्या घेतलेल्या आहेत अळशी. गरजेनुसार तूप घेणार आहोत. ह्यावेळेस मी काय केले, ग्रॅमच्या प्रमाणात काहीही वजन नाही सांगितले, इथे सगळ्या वाट्यांच्या प्रमाणात तुम्हाला वजन सांगते, कारण प्रत्येक गृहिणीकडे किचन स्केल नसतं मोजमाप करण्यासाठी. तर प्रत्येक गृहिणी काय करते, असं वाटीच्या प्रमाणातच वजन मोजून घेते आणि त्यानुसार ती बनवत असते. म्हणून आज मी तुम्हाला आजचा पदार्थ वाटीच्या प्रमाणातच सांगणार आहे. इथे अळशी आपण ही छोटी वाटी आहे ती तीन वाट्या घेतलेली आहे अळशी. गरजेनुसार तूप घेणार आहोत, म्हणजे इथे मी ही मीडियम साईजची माझ्याकडे वाटी आहे त्यात मी तूप घेतले, कमी जास्त प्रमाणात लागू शकतं. डिंक घेतलेला आहे, डिंक सुद्धा ही छोटी वाटीच्या प्रमाणातच घेतलेला आहे. मनुके घेतलेत, मखाना घेतलेले आहेत, मगज घेतलेला आहे, इथे पंपकिन सीड आहेत म्हणजे डांगरच्या बिया आहेत, पिस्ता आहे, पिस्ता आपण गार्निशिंगसाठी यूज करणार आहोत, बदाम घेतलेले आहेत, वेलची आणि जायफळची पूड घेतलेली आहे, खारीकच्या बिया घेतलेल्या आहेत. इथे खोबऱ्याचे काप करून घेतलेत मी, ते अर्धी वाटी खोबरं आहे, पूर्ण अख्खी वाटी खोबरं घेतलेलं नाहीये. चला तर आता झटपट तयारीला लागूयात. सर्वप्रथम काय करायचं आपल्याला, ही अळशी तुपामध्ये थोडीशी भाजून घ्यायची, म्हणजे परतून घ्यायचे व्यवस्थित, सगळंच भाजून घ्यायचंय आपल्याला तुपामध्ये. सर्वप्रथम आपण अळशी भाजून घेऊयात. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे. सुरुवातीला इथे मी एक चम्मचभर एवढं तूप घालून घेते.
अळशी कढईत टाकल्या ना अशा तडतडल्या जातात. अळशीचा कलर असा ब्राऊन असतो ना, तर त्या भाजल्या जातात की नाही जातात ते आपल्याला पटकन कळत नाही. त्यामुळे असा खमंग वास यायला लागला की या काढून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम बारीकच ठेवायचा, फास्ट गॅसवर भाजू नका. तुम्ही जर वेट लॉस करत असाल तर हे लाडू तुमच्यासाठी खूप असे उत्तम आणि गुणकारी आहेत. आरोग्यदायी असे हे लाडू आहेत. तुमच्या केसांच्या वाढीसाठी, स्किनसाठी, जे म्हणायला हवं तर बहु भरपूर असं बहुगुणी असे हे लाडू आहेत. अळशी बघू शकता अशा तडतडायला लागल्यात आणि त्याचा कलरही चेंज झालाय. जवळजवळ फक्त अर्धा मिनिटभर मी अळशी छान अशा भाजून घेतलेत मंद आचेवर. आपण हे एका परातीत काढून घेऊयात. छान असा खमंग वास येतो अळशीचा. मखाना देखील आपल्याला छान असा क्रंची होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मखाना देखील अर्धा मिनिटभर आपण छान भाजून घेतलाय. कलर चेंज झालाय बघू शकता. ते कढईत काढून घेऊयात, परातीत काढून घेऊयात सगळं. परत एकदा आपण एक चमचभर एवढं तूप घालून घेतोय. बदाम भाजून घ्यायचेत. गॅसचा फ्लेम आपण बारीकच ठेवलाय, लक्षात असू द्या. त्यासोबतच आपण या बिया सुद्धा भाजून घ्यायच्यात. पंपकिन सीड आणि मकेज बदामासोबत छान भाजून निघतील. अगदी झटपट बनणारे असे हेल्दी लाडू आहेत, अत्यंत हेल्दी लाडू आहेत. हिवाळ्यात तुम्ही नक्की करून बघा. बदाम आणि हे सीड्स आपण छान अशा भाजून घेतल्यात. जवळजवळ अर्धा मिनिटभर एवढा काढून घेऊयात या परातीत. याचा फ्लेम आपल्याला हे सगळे जिन्नस भाजेपर्यंत बारीकच ठेवायचे, लक्षात असू द्या.
पुन्हा एकदा आपण एक चमचभर एवढं तूप घेतोय आणि हे खोबऱ्याचे काप आपण भाजून घ्यायचे. इथे आपण अर्ध्या वाटीचेच काप तयार करून घेतलेत. तुम्हाला हवं तर अर्धी वाटी तुम्ही किसून घेऊ शकता आणि मग ती अशी तुपात भाजायची, मग ती नंतर मिक्सरला लावायची गरज नाही, हातानेच अशी कुस्करले ना तरी त्याचा छान असा बुक्का तयार होतो. खोबरं निवडताना देखील चांगली निवड करा, असं पांढरं शुभ्र खोबरं असलं पाहिजे, म्हणजेच राजापुरी खोबरं घ्या, ते कसं पटकन खवट होत नाहीत आणि गोड असतं ते चवीला. जवळजवळ अर्धा मिनिटं आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचंय. सोनेरी रंगावर आलं की लगेच आपण हे खोबरं बाजूला काढून घेणार आहोत. खोबरं देखील छान लाल रंगावर आलंय, म्हणजे सोनेरी रंगावर असं आलंय, लगेच काढून घ्यायचंय, जास्त लाल नाही करायचंय. वाटीत काढून घेऊया. आता आपण हा जो डिंक घेतलाय तो भाजून घ्यायचाय, म्हणजे तळून घ्यायचाय डिंक. डिंक तळण्यासाठी इथे मी दोन चम्मच एवढं तूप घेते. तूप चांगलं तापत आलं की आपण डिंक तळायला घेऊयात. तूप छान तापलंय, आता आपण थोडं थोडं करून डिंक तळून घ्यायचंय. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे, जास्त फास्ट ठेवू नका, नाहीतर डिंक पटकन करपला जातो. इथे आपण खजूर घेतलेला आहे. खजुराच्या तेरा बिया घेतल्या होत्या, म्हणजे तेरा खजूर घेतलेत मी इथे एक वाटीच्या प्रमाणात एवढं. आणि खजुरातल्या बिया व्यवस्थित काढून घेतल्यात, म्हणजेच खजूर आपण व्यवस्थित साफ करून घेतलेले आहेत. आता काय करायचंय, हे खजूर आणि हे मनुका, इथे एक वाटीभर एवढे मनुका घेतलेले आहेत मी. तुम्हाला हवं तर मनुक्याच्या ऐवजी तुम्ही अंजीर देखील घेऊ शकता. आता हे कढईत जे तूप उरलंय, म्हणजे आपण डिंक फ्राय केलेले जे ते तूप उरलेलं आहे, त्याच तुपामध्ये मनुका आणि खजूर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खजूर आणि मनुका छान परतून घ्यायचे आहेत आपल्याला. खजूर जरा गरम झाला ना छान असा मऊ होतो, म्हणजे त्याची पेस्ट होते याच्यातच, लगदा तयार होतो. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला देखील लावून घेऊ शकता. खजूर जरा गरम झाला ना की या तुपामध्ये छान असा मेल्ट होईल, लगदा व्हायला सुरुवात होते त्याची. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही लावून घेऊ शकता. याचा फ्लेम बारीकच ठेवायचा आहे.
खारीकचा छान लगदा तयार झालेला आहे आणि मगाची आपण अळशी आणि बाकीचे सीड्स, बदाम वगैरे फ्राय केले होते तुपामध्ये, ते आपण फॅनवर थंड व्हायला ठेवलं होतं. बघूया ते थंड झालेत का. थंड झाले की लगेच आपल्याला ते मिक्सरला लावून घ्यायचे. इथे आपली अळशी आणि हे बदाम आणि बिया भाजून घेतल्या होत्या, त्या थंड झालेल्या आहेत. आपण आता हे मिक्सरला लावून घेऊयात. सर्वप्रथम आपण अळशी मिक्सरला लावून घेऊयात. इथे आपली अळशी बघू शकता, छान अशी पावडर तयार झाली आहे. अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. खोबरं टाकून घेऊयात, म्हणजे खोबरं मिक्सरला लावून घेऊयात. खोबरं आपण मिक्सरला लावलं होतं, त्यातच मखाना सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तो सुद्धा आपण खोबऱ्यासोबतच मिक्सरला लावून घेतोय. खोबरं आणि मखानाची बघू शकता मस्त अशी पावडर तयार झाली. परातीत आपण काढून घेऊयात हे मिश्रण आणि लगेच बदाम आणि सीड्स मिक्सरला लावून घ्यायचे. त्याचे एकदम पावडर नाही करायचे, ते आपल्याला ना असं भरडच ठेवायचं, म्हणजे पल्स मोडवर फिरवायचं आहे मिक्सर आपल्याला. आता हे डिंक आहेत ते सुद्धा आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचे आहेत. मिक्सरला फिरवायची गरज नाही, कारण ते हातानेच असे तुटले जातात, बघू शकता, म्हणजे असा बुक्का होतो त्याचा, पण तरीही आपण मिक्सरलाच लावून घेऊया. आपण सगळे जिन्नस इथे मिक्सरला लावून घेतलेले आहेत. छान भरड अशी पावडर तयार केली, एकदम फाईन पावडर नाही करायचे. सगळ्याच याची बघू शकता अशी रफ पावडर तयार करून घेतलेली आहे. आता ही वेलची आणि जायफळची पूड आहे ती व्यवस्थित सगळीकडे घालून घ्यायची. हाताने मिक्स करून घेऊयात आता हे सगळे जिन्नस आपण. बिना साखरेचे आणि बिना गुळाचे असे आपण लाडू बनवतो इथे. आता हा खारीकचा लगदा आहे तो या मिश्रणात आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आता खारीकचा लगदा व्यवस्थित या सगळ्या मिश्रणात मिक्स करून घ्यायचा आहे. गरम आहे, थंड झालं की ते छान मिक्स होईल. आता मेल्ट झालेला खजूर आपण सगळ्या मिश्रणात व्यवस्थित मिक्स करून घेतलाय, बघू शकता. आता काय करायचंय, ह्या स्टेजला आपण हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्सरला लावून घेणार आहोत, थोडं थोडं करून.
आणि दोन चमच एवढं तूप घ्यायचंय. दोन भाग केलेत मी ह्या मिश्रणाचे, म्हणजे एका भागात आपण दोन चमच घालतोय तूप आणि दुसऱ्या भागातही आपण दोन चमच घालणार आहोत. आता हा दुसरा भाग देखील आपण मिक्सरला फिरवून घ्यायचा आहे. अगदी काही सेकंदासाठी, जास्त वेळ फिरवू नका. असं केल्याने काय होतं की लाडू वळायला आपल्याला जास्त मेहनत लागत लागत नाही, पटापटा लाडू वळले जातात. पुन्हा या भागामध्ये आपण दोन चमच भर एवढं तूप घालून घ्यायचंय. इथे मी गाईचं तूप घेतलं होतं. इथे आपलं सगळं मिश्रण छान असं बारीक करून झालंय पुन्हा एकदा मिक्सरला. आणि हे जे पिस्ता घेतले होते आपण गार्निशिंगसाठी, म्हणजे आपण लाडू वळल्यानंतर याच्यात घोळून काढायचे आहेत, म्हणजे गार्निशिंग छान वाटेल, म्हणजे लाडू शोभून दिसतील, यासाठी आपण पिस्त्याची इथे रफ अशी पावडर तयार करून घेतली. आता आपण लाडू वळूयात. छान एका हातानेच वळले जात आहेत लाडू, बघू शकता. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही बनवू शकता, लहान छोटे मोठे असे सहज वळले जात आहेत. बघू शकता किती सुंदर असा लाडू इथे आपला तयार झालाय, मस्त. आता काय करायचंय, हा जो पिस्त्याचा बुक्का तयार केलाय रफ पावडर, त्यात घोळून काढायचा आहे. दिसायलाही खूप छान दिसेल, बघू शकता किती सुंदर वाटतंय. या पद्धतीनेच आपण सगळे लाडू वळून घेऊयात. तुम्हाला एका हाताने वळायला जमत नसतील तर तुम्ही या पद्धतीने असे दोन्ही हाताने वळून घेऊ शकता. नंतर या पिस्त्याच्या घोळात घोळून घ्यायचे आहेत. किती सुंदर वाटतायत ना, पिस्ता कलर मध्ये हे लाडू तयार झाले. अतिशय हेल्दी गुणकारी असे लाडू आहेत. यंदाच्या हिवाळ्यात तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. इथे आपले सुंदर असे अळशीचे अगदी हेल्दी असे लाडू आपले तयार झालेले आहेत, बघू शकता, आणि खूप चविष्टही लागतायत, मस्तच. तुमची केस गळती असो किंवा स्किन रिलेटेड काही प्रॉब्लेम्स असो किंवा तुमची वेट लॉस जर्नी असो, यासाठी अत्यंत गुणकारी आणि आयुर्वेदिक असे लाडू आपले इथे तयार झालेले आहेत. आजचा माझा हा अळशीच्या लाडूचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अजूनही माझं चॅनल कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.